नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आणि आज आपण अशा ठिकाणी जाणार आहे का चारशे वर्षापूर्वी जे प्रकट झालेलं होतं, एक शक्ती मानली जाते जी आपल्या म्हणजे नवसाला पावणारी अशी आपली एक आई आहे, केळंबादेवी. खरवसी गावामध्ये असलेली केलंबा देवीचं स्थान आहे आणि आपल्या पनवेल पेण तालुक्यामध्ये असणाऱ्या मधल्या भागी खरवसी गाव आहे. त्या गावामध्ये असलेली ही प्रकट झालेली आपली केलंबा देवीचं एक मंदिर आहे. तर आपले सर्व भाविक तिथे नवरात्रीमध्ये हजारोच्या संख्येने तिथे गर्दी करत असतात आणि भरपूर लांबून असे भक्त तिथे येत असतात. तर काल रात्री असंच एक झोपता झोपता आमचा विषय झाला रात्री का केलंबा देवीची आठवण आली. तर चला आज मंगळवार देखील आहे ना, मग तसंच आम्ही दुसऱ्याच दिवशी आता केलंबा देवीच्या दर्शनाला चाललो आहे. तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत, आपल्या सोबत राहा. आपल्या चॅनेलवरती जर सबस्क्राईब नसेल केला तर अगोदर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. फॅमिली घेऊनच चाललो सोबत. तसंच आता आपल्या भाच्याला देखील आपण घेणार आहे किरवली गावातनं, त्याला पण घ्यायचं आपल्याला. तुम्ही बघत राहा तोपर्यंत आपल्या चॅनेलवरती. तुम्हाला आज घर बसल्या आपण केलंबा देवीचं दर्शन देऊ. तसंच मी तुम्हाला दहा वेळा सांगत असतो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मला पाठवता येतील त्याच्यासाठी. तर काही तसं आपला आता भांजे आलेला, चल जायचं ना, चला चला. आता आपण फायनली पोचलोय. तर इथपर्यंत गर्दी असते, तुम्ही बघू शकता केलंबा देवीची जेव्हा नवरात्रीमध्ये इथपर्यंत गर्दी असते, बाहेरच्या रोडपर्यंत फुल पार्किंगमध्ये गाड्या एकदम लागलेल्या असतात. तर आता आपण पोहोचलोय, इथनं काहीतरी पाचशे मीटरवरतीच आहे देवीचं मंदिर. तर तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूला पूर्ण हिरवगार असं वातावरण. हेच वातावरण खास करून आपण बघासाठी आल्या, दर्शनाला पण आल्या, पण हेच वातावरण बघा तुम्ही येताना कसं बघायला भेटेल पावसाळचे मेन. तुम्ही जर येत असाल तर नक्कीच या पावसाळचे. तसेच आपली आता एंट्री झालेली आहे खरोशी गावामध्ये. तर तुम्ही बघितलं, तुम्हाला दाखवलं नॅचरल सर्व झाड. गावामध्ये एंट्री करताच तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील दर्शन होतं.
पोचलेलो आहे केलंबा देवीच्या मंदिराच्या इथे आणि बघू शकता नदी तुम्ही, पावसाळ्याचं खरंच बघासारखं दृश्य. हे आपल्या केलंबा देवीचं मंदिर. तसेच भाविक बघू शकता तुम्ही, बस देखील घेऊन आलेले आहेत इथे दर्शनाला. चालू असतात भाविक इकडं. मित्रांनो, असं सांगितलं जातं की या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपल्या एक जेवण बनवतो आपण, जेवण किंवा काही जेवण देत असतो, त्याच्यासाठी केलणीचा पान लागत होता. तर ते केलणीचं पान आणण्यासाठी गेलेलो असताना एका ब्राह्मणाने ते केलणीच्या पानावरती त्याचा तोडताना तिथनं रक्तवाह झाला आणि तो रक्तवाह पूर्ण आपल्या या खाली नदीपर्यंत आला. तेव्हापासनं ते केलंबा देवीचं स्थान आहे. गेले चारशे वर्षापूर्वी असं म्हटलं जातं की चारशे वर्षापासनं हे स्थान आहे. नंतर आता शंभर एक वर्षापूर्वी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर अशी आपल्या या केलंबा देवाची स्टोरी आहे. तर चला, या निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेली आपल्या या केलंबा देवीचं आपण दर्शन घेऊ. चला मित्रांनो, आता पायऱ्या स्टार्ट झालेल्या आहेत आणि किती पायऱ्या आहेत तुम्हाला ते मी सांगणारच आहे. हे नंतर करण्यात आलं. तसंच मित्रांनो, तुम्ही बघू शकताय केलणीचे झाड आहे, याच्यावरनंच आपल्या या केलंबा देवीचं नाव पडण्यात आलेलं आहे केलंबा देवी म्हणून. आणि या छोट्याशा डोंगरामध्ये वरच्या भागामध्ये तुम्हाला सर्व केलणीची पानं अशी बघायला भेटतात, तर बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, आपण दीडशे पायऱ्या चढल्यानंतर तुम्ही वरती बघू शकता केलंबा आईचं स्वयंभू असं मंदिर. आता आपण पोहोचलो वरती, जाऊन आता दर्शन घेऊ देवीचं आपण. चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता देवीचे वरचा मंदिराचा परिसर बघू शकता तुम्ही परिसर. आणि तुम्हाला मेन गोष्ट काय माहिती आहे का, मेन गोष्ट वरनं तुम्हाला जे बघायला भेटणार ना दृश्य, ते खूप छान असणार आहे आणि असं मनाला भावणारं असं दृश्य बघायला भेटणार आहे. एक निसर्गाच्या रम्यामध्ये असलेली आपली एक खरवशी गावाची आपली स्वयंभू मंदिर आपल्या केलंबा देवीचं नवसाला पावणारे. नक्कीच तुमचे कुठलीही गोष्ट नवस असेल ते आपली आई नक्कीच पूर्ण करत असेल. अशा खरवशी गावामध्ये वसलेली आपली ही केलंबा देवीचं मंदिर. आणि तुम्हाला मी आता वरनं व्ह्यू दाखवणार आहे, तर नक्कीच तुम्ही पावसाळ्याच्या नक्कीच केलंबा देवीच्या दर्शनाला या. मी वारंवार सांगतो आणि तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, रोजच्या आपल्या ज्या ट्रॅफिकच्या दुनियापेक्षा कुठेतरी असा बाहेर यायचा खरंच एवढा भारी वाटतं ना. आपल्या इकडं देखील पहिला निसर्गाचं खूप मोठंसं देणं होतं, पण आता ह्या बिल्डिंग या मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या, ट्रॅफिक झाले, त्याच्यामुळं कुठेतरी आपल्याला कुठेतरी निसर्गाच्यापासून आपण थोडं दूर चाललो आहे ना. खरंच काय वातावरण आहे, तुम्हाला आता मी मगाशी दाखवलं कसा वाटतो का, असं कुठेतरी बाहेर आल्यासारखं वाटतं. एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या या केलंबा देवीचं मंदिर आहे. तर नक्कीच तुम्ही पावसाळ्याचे जर यायचं इथं प्लॅन करत असाल ना, तर नक्कीच या फॅमिली घेऊन या. कुठे बाहेर रिस्क घेऊन फिरण्याला जाण्यापेक्षा, ट्रॅफिकमध्ये अटकण्यापेक्षा, आपल्या जीवाला धोका होण्यापेक्षा आपल्या देवीजवळ या, देवीच्या चरणाजवळ या, दर्शन घ्या. मस्त एकदम भारी वाटतं, एकदम प्रसन्न असं वाटतं. आपले प्रमोद दादा देखील आता आपल्याला भेटल्यात. बघा आमच्या देसाई गावात देखील दर्शनाला आल्यात. कन्याला कुठे ठेवले? त्याला काय आणायचं ना इकडे आलता दर्शनाला. हा मग येता येता दर्शन दिली ऑर्डर. हा हम्म. तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन आता वरती जाणार आहे आणि तुम्हाला मेन वरनं व्ह्यू दाखवणार आहे आपण. वरचा व्ह्यू पण एवढा भारी आहे ना, वरती असा आपला डोंगराचा भाग आहे वरती, आणि वरनं देखील मला अजून असं भारी दृश्य बघायला भेटेल. आणि तसेच आपल्या केलणीची पानं देखील तुम्हाला इथं बघायला भेटणार आहेत. जशी आपली केलंबा देवी स्वयं प्रगट झाली होती ज्या केलणीच्या झाडातनं, तर तसंच तुम्हाला इथे सर्व केलणीचे झाडं देखील अजून देखील बघायला भेटणार आहेत आणि आहेत देखील. तर आता वरती जाऊ आपण. तसंच तुम्ही बघू शकता इथे वरच्या भागावरती देखील आपला भाजीपाला देखील लावण्यात आलेला आहे, ते देखील बघू शकता आपल्या शेतकऱ्याचे भाजीपाला एवढ्या वरती. तसंच मित्रांनो, तुम्ही वरचा व्ह्यू बघू शकताय आपल्या केलंबा देवीचं कलश. चला मित्रांनो, आता आपण खाली उतरू. तुम्ही बघितलं असेल कसा व्ह्यू येत होता वरनं. तर नक्कीच तुम्ही पावसाचे जर प्लॅन करत असाल केलंबा देवीच्या दर्शनाचा, तर या केलंबा देवीचं दर्शन घ्या.
तसंच भाविक चालू असतात, येत असतात दर्शनाला अजून. तर मित्रांनो, केलंबा देवीच्या काहीच वॉकिंग अंतरावरती तुम्हाला एक झरा आहे आपला नदीचा, तुम्हाला दाखवतो मी. आणि लांबून कसा वाटतो केलंबा देवीचं मंदिर तुम्ही बघू शकता. एकदम अशा झाडांमध्ये निसर्गाच्या आतमध्ये असतील आपलं हे केलंबा देवीचं मंदिर. आणि तिला एक नदीचं देखील बाजूला स्वरूप आहे, तुम्ही बघू शकताय. कुठं बाहेर धबधब्यावर फिरायला जाण्यापेक्षा तुम्ही हे देखील आनंद इथे येऊन घेऊ शकतास. तर मित्रांनो, कधी प्लॅन करता तुम्ही नक्कीच या या वॉटरफॉलला तुम्ही नक्कीच विजिट द्या. आणि कसं वाटतं बघा मित्रांनो, तुम्हाला या आपल्या केलंबा देवीच्या मंदिराच्या खाली तर इथे तुम्हाला जर वॉटरफॉल मध्ये आंघोळ करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता मी विचारलं इथल्या स्थानिकांना का जास्ती इथे खोल नाहीये, एवढं एवढंच पाणी आहे, तर त्याच्यासाठी देखील तुम्ही येऊ शकता. देवीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही इथे आंघोळ देखील करू शकता, एन्जॉय पण करू शकता. तर सध्या पाणी जास्ती आहे, त्याच्या साईडला खोल आहे, पण इथे तुम्ही चालत पण जाऊ शकता त्या साईडला. जर कधी करता प्लॅन या मग नक्कीच तुम्ही. निसर्गाची जर मजा घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच या आणि मजा घ्या. आणि कुठला गालबोट लागेल अशी कुठली गोष्ट तुम्ही करू नका, कुठली ड्रिंक बिंक काही गोष्टी नका करू. इथे याल तर फक्त देवीचं दर्शन घ्या आणि मजा घ्या. आपल्या लहान मुलांना घेऊन या. निसर्गाच्या ह्याच्यामध्ये असलं आपला केलंबा देवीचं मंदिर तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, पण आपण नवरात्रीमध्ये येत असतो. पण आता या पावसाळ्यामध्ये तुम्ही बघितला कसा वातावरण माझ्या ब्लॉगमध्ये पूर्णच. तर करा लवकरच प्लॅन आणि या. काही अंतरावरतीच असलेलं आपल्या मुंबईच्या जवळपास असलेलं आपलं हे खरोशी गाव, पेण तालुका असेल, पनवेलच्या मध्ये असलेलं हे काहीच अंतरावरती आहे. तर नक्कीच तुम्ही इथे या, देवीचं दर्शन देखील घ्या. तर मित्रांनो, आता आपले गणपतीची सीझन देखील आलेली आहे. बहुतेक लोक आपले गणपतीची मूर्ती आणायला पेणला जात असतात, पेणला, अमरापूरला. तर नक्कीच तुम्ही येताना आपल्या केलंबा देवीचं दर्शन घेऊनच निघा तिकडून. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा पूर्ण ब्लॉग? तुम्ही बघितला कसा होता आपला निसर्गरम्य वातावरणामध्ये असलं आपलं केलंबाचं मंदिर. नक्कीच तुम्ही देखील जावा, दर्शन घ्या. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा, कमेंट करा. आणि चला गाईज, बाय बाय.